नमस्कार. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की मुक्ता ही सईला घेऊन घराबाहेर पडलेली असते. आता त्याचवेळी मुक्ताला मिहिकाने पाहिलेलं असतं. मिहिका विचारते, ताई. आता घडलेला सर्व प्रकार ऐकल्यानंतर मिहिका मुक्ताला आपल्या घरी घेऊन येते. तिला सावरते आणि विचारते, ताई आता तुला बरं वाटतंय ना? तू काळजी करू नकोस. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सावनीचा राग अनावर झालेला असतो. सावनी घरामध्ये आदळआपट करत असते आणि म्हणू लागते, नाही मुक्ता, मी तुला सोडणार नाही. आता मी तुला चांगलाच धडा शिकवेन. आता तू जगाच्या पाठीवर कुठेही असलीस तरी मी तुझा शोध घेणारच, असं म्हणत आता सावनीचा निर्धार पक्का झालेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता मुक्ता ही मिहिकासोबत असते. त्याचवेळी दरवाजाची बेल वाजते. आता मुक्ता आणि सई घाबरून जातात. तर मिहिका दरवाजा उघडून पाहते तर आता सावनीच आलेली असते. आता सावनीला पाहताच मिहिका विचारते, काय झालंय? तर आता सावनी म्हणते, ती कुठे आहे? तर सावनीला मिहिका विचारते, तुझं डोकं फिरलंय का? ती म्हणजे कोण? इथे तर कोणी नाहीये, तू जाऊ शकतेस. परंतु आता सावनी मिहिकाला म्हणते, मी इथून कुठेही जाणार नाही. आता ती कुठे आहे तिचा शोध मी घेणारच, असं म्हणत ती मिहिकाला बाजूला करत मिहिकाच्या घरामध्ये शिरते. मिहिका तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु सावनी मात्र काही ऐकून घ्यायला तयारच नसते. आता मुक्ता आणि सई तर दुसरीकडे घाबरून गेलेले असतात. आता मुक्ता आणि सईला शोधण्यामध्ये सावनी यशस्वी ठरेल का, की एक आई आपल्या मुलीला वाचवण्यामध्ये यशस्वी ठरेल, हे पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.